MPSC ची स्किल टेस्ट पहिली शिफ्ट आणि सगळ्या आजच्या चारही शिफ्ट कॅन्सल झालेले आहेत. बघा, बाहेर सेंटरच्या बाहेर किती गर्दी झालेली आहे. आयोगाने कशा प्रकारचं नियोजन लावलेलं आहे. मुलं खूप फार फार लांबून लांबून आलेले आहेत. पाऊस पण खूप पडतो. सगळ्यांचे एवढे हाल झालेले आहेत. मित्रांनो, बघा काय करायचं एवढ्या सगळ्या मुलांनी आता. खूप मुलं आज गोंधळात आहेत की त्यांना पुढे काय करायचं समजत नाही. अजून कुठे जायचं, काय करायचं, कॅन्सल आहे, थांबायचं नाही थांबायचं, काहीही सांगितलं नाहीये.
कसं माहिती आहे, आता बजेट 3 तारखेपर्यंत.
आपण लवकरच दुसरा व्हिडिओ टाकू.
3 झाल्यानंतर मग 2
पुढे काय होणार आहे त्याचा अपडेट लगेच भेटणार आहे.
आठवडे असतात ना, नंतर एक सुद्धा नाही.
युट्यूबला व्हिडिओ टाकले.
मग ते कसं होतं, आता त्यांचं ना आपलं पण बरोबर त्या टाइम.
मला काय म्हणायचंय, तुम्ही हॉटेलला भाडे किती दिलं?
6 महिने कसं करता कोणी, म्हणजे कुठल्या स्कीम थ्रू जाताय?